आगामी विधानसभा निवडणूक बारामतीतून लढणार नाही असे संकेत अजित पवारांनी दिले आणि त्यानंतर आता यावर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेले आहे. पक्ष फुटल्यानंतर Ajit Pawar यांना जाग आली आहे. पवारांपुढे टिकाव लागणार नसल्याचं त्यांच्या लक्षात आलेलं आहे. अजित पवारांच्या निवडणूक वक्तव्यावर Vijay Wadettiwar यांची टीका.
पक्ष फुटल्यानंतर अजितदादांचा निर्णय चुकल्याची त्यांनी कबुलीच दिली आहे त्यांच्या काही भाषणातून. म्हणजेच त्यांचा निर्णय घर फोड, मी घर फोडलं, ते धर्मराव आत्रामच्या सभेमध्ये ते बोललेत की मी चूक केली, तुम्ही करू नका. याचा अर्थ की त्यांनी चूक मान्य केली आहे, त्यांची चूक झाली. आणि शरद पवारासारख्या मुसद्दी नेत्यांच्या पुढे टिकाव लागणं हे आता त्यांना दिसत नाही. त्यामुळं कदाचित नैराश्यपोटी अशा प्रकारचं वक्तव्य ते करत असतील.